गेल्या काही दिवसातच मराठी चित्रपटसृष्टीने अनेक मोठमोठे कलाकार गमावलेले आहेत. ठरलं तर मग फेमस अभिनेत्री ज्योती चांदेकर आणि तू तिथे मी फेमस अभिनेत्री प्रिया मराठेच्या निधनानंतर आता आशिष वारंग यांच्या जाण्याने कलाविश्वामध्ये मोठे नुकसान झालेले आहे. गेल्या महिन्याभरात तीन कलाकारांनी जगाचा निरोप घेतलेला आहे. लोकप्रिय मराठी अभिनेते आशिष वारंग यांचे निधन झालेले असून मराठी आणि हिंदी चित्रपटावर शोककळा पसरलेली आहे. आज ठाणे येथे वर्तकनगर येथे त्यांनी शेवटचा श्वास घेतला. ते पंचावन्न वर्षाचे होते. त्यांनी आज सकाळी शेवटचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी गेल्या डिसेंबरमध्ये त्यांना कावीळ झाली होती, ज्यातून ते पूर्णपणे बरे झाले होते. मात्र आता अचानक त्यांच्या निधनाची बातमी समोर आल्याने आता सगळ्यांनाच धक्का बसलेला आहे. आशिष वारंग यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं होते. त्यांनी हिंदी आणि मराठी दोन्ही चित्रपटांमध्ये काम केलं. सिम्बा सूर्यवंशी, एक विलन रिटर्न, मेरी प्यारी बिंदू, हिरोपंती, बॉम्बे सर्कस आणि मर्दानी अशा अनेक हिंदी चित्रपटांमध्ये त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. याशिवाय मराठीतही त्यांनी धर्मवीर आणि तांडव या गाजलेल्या चित्रपटामध्ये महत्त्वाचं काम केलं होतं. त्यांनी अनेक चित्रपटात पोलिसाची भूमिका साकारली. मात्र आता त्यांच्या निधनाने सिनेमासृष्टीवर शोककळा पसरलेली आहे. गेल्या काही दिवसातच मराठी चित्रपटामध्ये अनेक मोठे कलाकार गमावलेले आहेत. ठरलं तर मग फेमस अभिनेत्री ज्योती चांदेकर आणि तू तिथे मी फेमस अभिनेत्री प्रिया मराठे यांच्या निधनानंतर आता आशिष वारंग यांच्या जाण्याने कलाविश्वाचे मोठे नुकसान झालेले आहे.
निधनानंतर
गेल्या महिन्यात तीन कलाकारांनी जगाचा निरोप घेतला.
त्यामुळे सिनेमासृष्टीमध्ये शोककळा पसरली आहे. तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.